मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मला वाटत नाही तिढा आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आम्ही <clears throat> double Maharashtra Kesari कुस्ती क्षेत्रातलं एक मोठं नाव सांगलीचेच चंद्रहार पाटील यांची उमेदवारी उद्धव ठाकरे साहेबांनी जाहीर केली. जेव्हा शिवसेनेचे पक्षप्रमुख सांगलीत येऊन किंवा एखाद्या भागात जाऊन उमेदवाराची घोषणा करतात तेव्हा ही घोषणा का हवेत नसते ना, कुठेतरी चर्चा झालेली आहे, कुठेतरी देवाणघेवाण झालेली आहे. त्याशिवाय उद्धव ठाकरे यांच्यासारखा नेता उमेदवारी घोषित करू शकतो का? आणि या चर्चा वरिष्ठ स्तरावर होतात. आता आघाडीमध्ये किंवा जेव्हा युत्या किंवा गठबंधन ज्याला म्हणतो आम्ही, त्याच्यामध्ये एक दोन मतदारसंघ असे शेवटपर्यंत असतात ज्याच्यावर पेच असतो. महाराष्ट्रात शिवसेना भाजपची युती असताना सुद्धा एखाद दुसऱ्या जागेवर शेवटपर्यंत पेच हा पडलेला असायचा, मग तो आम्ही त्यातून मार्ग काढायचो. या वेळेला सांगलीचा पेच आहे, भिवंडीचा. आता भिवंडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचा आणि काँग्रेस ह्याच्यामध्ये थोडंसं अजूनही <clears throat> संघर्ष सुरू आहे. पण आम्ही स्पष्ट शिवसेनेने स्पष्ट भूमिका मांडली आहे त्या संघर्षात की भिवंडीची जागा जिंकण्याची क्षमता ही शरद पवार यांच्या पक्षाकडे आहे, त्यांचा उमेदवार तगडा आहे. आणि सांगलीमध्ये म्हणाल तर गेल्या दोन निवडणुकांमध्ये तिथे काँग्रेसचा विजय झाला नाही किंवा काँग्रेस जिंकणार नाही, लोकांनी काँग्रेसचा पराभव केला. नक्कीच तो काँग्रेसचा परंपरागत भाग आहे. वसंतदादा पाटील असतील, त्याच्या आधी अनेक इतर नेते असतील, प्रकाश बापू पाटील असतील, प्रतीक पाटील, ही सगळी दादा घराण्यातली प्रमुख लोक हे तिथे निवडणुका लढले, जिंकले. याचा अर्थ असा नाही की सामान्य माणसातल्या कुटुंबांना निवडणूक लढू नये.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.